महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा बुधवारी 12 जून रोजी स्मृती भवन अकलूज येथे आयोजित करण्यात आला होता. या अभिष्टचिंतन कार्यक्रमामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी फुलांचा हार, फेटा आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे, तालुका कार्याध्यक्ष संतोष गायकवाड, अकलूज शहराध्यक्ष शिवाजी खडतरे, पुणे जिल्हा प्रवक्ता ऋषिकेश दळवी, पंढरपूर तालुका अध्यक्ष सचिन जाधव, पंढरपूर तालुका संपर्क प्रमुख रणपिसे, तालुका संघटक पांडुरंग चव्हाण, तालुका सरचिटणीस दयानंद कांबळे, तालुका खजिनदार विश्वास उगाडे, युवक तालुका कार्याध्यक्ष शिवम गायकवाड, युवक तालुका सरचिटणीस तुषार केंगार, तालुका संपर्क प्रमुख राजू बागवान, सह संपर्क प्रमुख रोहिदास तोरणे, अकलूज शहर कार्याध्यक्ष शहाजी खडतरे, अकलूज शहर युवक अध्यक्ष अशोक कोळी, आकाश गायकवाड, अभिषेक पवार, मनसूर काझी, रियाज बागवान, राहुल कोळी, विजय कोळी, अर्जुन कोळी, विजय जाधव, अजय कोळी, अक्षय जाधव, राजू जाधव, समाधान मदने, लखन पवार, प्रशांत पवार, दीपक शिरतोडे, सूरज जाधव, समाधान चव्हाण, युवराज मसुगडे, भैया जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं भीमसैनिक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Akluj.